नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव तालुक्यात भूमीअभिलेख विभागातील प्रलंबित प्रकरणांच्या निपटाऱ्यासाठी गती, महिनाभरात कामे पूर्ण करण्याचे प्रांताधिकाऱ्यांचे आश्वासन. भूमीअभिलेख विषयांशी संबंधित प्रलंबित प्रकरणांचा तातडीने निपटारा करण्यासाठी कोरेगाव तालुक्यात विशेष पुढाकार घेतला जाणार असल्याची माहिती प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी दिली. मोजणी हद्द दाखवणे आदी कामांमधील उशीर तसेच शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता त्यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक घेण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने भूमीअभिलेख विभागाच्या मनमानी विरोधात दिलेल्या टाळेठोक आंदोलन इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. सुमारे 2 तास चाललेल्या या बैठकीस उपअधीक्षक धनंजय कदम, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, भूमीअभिलेख विभागाचे मुख्यालय सहाय्यक अनिल राजपुरे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी, महिला, खातेदार आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुका अध्यक्ष जीवन शिर्के यांनी आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी मोजणी संबंधी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रकरणांची ठोस उदाहरणांसह मांडणी केली. उपाधीक्षक धनंजय कदम म्हणाले, कोरेगावात मला अतिरिक्त पदभार मिळाला असून माण तालुक्याचा मूळ पदभारही माझ्याकडे आहे. तरी देखील कोणतेही प्रलंबित प्रश्न राहू नयेत यासाठी मी स्वतः पुढाकार घेणार आहे. भूमीअभिलेख विभाग अधिक गतिमान आणि कार्यक्षम होईल याची हमी देतो. प्रांताधिकारी कुदळे यांनी महिनाभरात प्रलंबित सर्व प्रकरणांचा निपटारा करण्याचे आश्वासन देत संबंधित विभागाला स्पष्ट निर्देश दिले आहेत. बैठक संपल्यानंतर तालुका अध्यक्ष जीवन शिर्के यांनी पत्रकारांशी बोलताना चेतावणी दिली की भूमीअभिलेख विभागाने शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावे, अन्यथा माजी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडेल. ही बैठक झाल्याने शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात सकारात्मकता निर्माण झाली असली तरी प्रत्यक्षात प्रलंबित प्रकरणांचा निपटारा कितपत जलद होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले गेले आहे.
3 वर्ष झालं, अजून मोजणी झाली नाही.
नाही, मोजणी झाली, हद्दी दाखवलेली नाही.
एकच मोजणी झाली, हद्द कायम केली नाही, ती दुसरं नोटीस काढली.
हा, दुसरं नोटीस काढले ना हद्द कायम करायचं.
दुसरं नोटीस काढली.
हा.
कागद दाखवा तुमचे.
करता येईल करू. म्हणजे फ्रेश म्हणजे की कधी सालचं आहे तेवढं तरी मला सांगा.
मोजणीची.
काही माहिती नाही मला. मी तुम्हाला ऑनलाईन किती झालं तुम्हाला मी इनवर्ड देतो.
हा. आता काय हा, हा.
इनवर्ड करून पोच देतो.
बर.
आपण त्या लोकांना बोलून घेऊ.
बर.
आमची लोक काम करतात असं म्हणा नाही, कारण नाही गेलं तर त्यांना आपण काय करायचं ते आमच्या ऑफिसचा विषय आहे.
काय होते साहेब?
हद्दी दाखवले पाहिजे.
बाहेर कार्यालयात तिथं चिटकवलं एक आहे की तुम्हाला तातडीची
मेजॉरिटी विषय दाखवलं नाही.
हो.
आधी तातडी म्हणजे साधी मोजणी 3 महिने, एक महिना.
3 महिने, एक वेळ अहो, 3 वर्ष झाले.
मग तेच की नक्की ते तरी बदला नाही तर तसं लिहा की 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष असं काहीतरी लिहा.
हे कसं आहे? तर हे तो जनरल विषय आहे. पण हे कर्मचारी नाठा असल्या का तर प्रथा होते असं मला वाटतंय. फक्त तुम्ही मला यादी दिली तर मी ते काढून घेऊन तुम्हाला मोजून देऊन हद्दी करायची व्यवस्था करतो.
नाही, असं करू ऐका, ऐका, पाहिजे की असं कुणाचे असतील तुम्ही हा हा कर्मचारी मी नेमलेला आहे,
सेपरेट कर्मचारी. हा, तर द्या ना.
हा.
इथं येऊन तुम्ही अर्ज द्या आणि पोच घ्या.
अर्ज द्या.
अर्जासोबत काय काय अर्ज लागतील ती पण पाहिजे.
घेऊन द्या.
चलन आणखी फक्त आणि मोजणी नोटीस द्या.
हा, चलन भरलेलं शासनाला
आणि हे दिलं की मग काय होईल, 15-20 दिवसात सगळे अर्ज येतील.
येईल तिथं आपण करू.
एक 20 दिवसात 20 दिवसात जेवढे अर्ज आले मग त्याचं तुम्ही सॉर्ट करा की कसे करायचे तुम्हाला.
साहेब, माझा विषय असा आहे.
तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट लक्षात येईल.
म्हणजे ते पण जे 1200 किंवा असे म्हणतायत त्याचं रेकॉर्ड असेलच ना ऑफिसला.
हे 1200 ते चालूच आहे.
नाही नाही नाही, म्हणजे
नाही, मला काय माहिती त्यांच्या तोंडून एकदा मला विचारायचे जाधव साहेब, साहेब, आपला अजून कोण आहे इथं?
नाही. तेवढं नाही. जाधव साहेब.
नाही, दोघं दोघं साहेब.
ऐका, हा, ऐका, ऐका.
दोनच मिनिट. तर विषय काय, ऑन रेकॉर्ड खरं सांगा की आपल्या तालुक्यात म्हणजे कोरेगावच्या तुमच्या जी भूमी अभिलेखच्या अंडर येते त्या मोजण्या किती?
अध्यक्ष.
नाही,
नाही, ऑनलाईन नाही, असे बी अर्ज आहेत की ऑनलाईन सांगू.
जुना विषय चालू.
ऐका दोन मिनिटं. तेव्हा हे जेवढी लोक आता आहेत त्यातली 50-60% लोक मला भेटून गेले.
गेले का?
मी सांगतो, हे रुटीनचे आहेत ते 1200 आहेत त्यांचे, म्हणजे मोजणी झालेली नाही.
नाही.
असे 1100 ते 1200 आहेत. ते सोडून असे जे म्हणतायत ना की मोजणी पूर्वी झाली आणि त्याच्या अशा 200च्या आत केसेस आहेत, लई नाही.
हद्द दाखवले. जास्त.
150 नाही, जास्त नाही, 150 ते 200.
हम्म.
पण एक जर तुम्ही 20 दिवसाची टाइमलाईन दिली की बाबा असे कोणी असतील तर ह्या तारखेपर्यंत तुम्ही ह्या ह्या कर्मचाऱ्याकडे अर्ज करा.
हा.
मग एक 20 दिवस वेळ देऊ. त्या 20 दिवसानंतर ह्यांना संख्या लक्षात येईल.
हो.
20 दिवसात जेवढे अर्ज आले, बाबा हे एवढे अर्ज आले, हे 100 अर्ज आहेत, ते गाव ह्या सॉर्ट करतील, ह्या गावचे एवढे, त्या गावचे त्या गावचे, मग गाव हे ते माणूस नेमून देतील.
हा.
नेमून देतो.
चालतंय.
म्हणजे लवकर संपेल ते.
तुम्ही फक्त तेवढा अर्ज संख्या कमी करतो.
चालतंय. तसं तुम्ही बी थोडंसं साहेब म्हणल्यासारखं म्हणजे की एक बाईट मध्ये तुम्ही सांगा की बाबा असा एक प्रतिनिधी आम्ही नेमतोय.
लावून टाकतो.
आणि काय होतंय साहेब बरं का,
पत्रकारांना
ऑफिसला गेले की ते.
प्रॉब्लेम काय झालाय सांगतो. म्हणजे ग्राउंड लेवलची अडचणी काय आहे. समजा मी ताकदीनं मनगटानं चांगला शेतकरी, मी ह्या सामान्य गरीब शेतकऱ्याच्या अतिक्रमण केले, मला मोजणी मान्य नसून म्हणून ऊस लावायचा किंवा काय मोजणीच लवकर होऊन द्यायची नाही, असे प्रकार म्हणजे त्या शेतकऱ्यावर अन्यायच होती. मग आज तुम्हाला सांगतो, इथे 3-3 4-4 वर्ष मोजणी जर झाली नाही, मग त्याचं 10 फूट सरलंय, 5 फूट सरलंय, म्हणजे ते एखादं क्षेत्र लांबडीखाली असलं 10-10 गुंठ सुद्धा अतिक्रमण झालेली क्षेत्र आहे, मग तो लाभ घेतो दुसरा. मग शासनाला तुमच्याकडे आम्ही पैसे भरले त्या गरीब क्षेत्र, तो पायरी कोण चढतं त्या भूमी अभिलेखची, ज्याच्यावर अन्याय झालाय तोच, आणि त्याच्यावर अन्याय होऊ नये असं आमचं मत आहे.
काळजी करू नका. 100% बरोबर. मला फक्त यादी द्या, मी देतो करून.
बऱ्याच लोकांचा विषय तसाच आहे.
ते एक्सेलचा काय विषय विकत घेतले
मग आमचं पण ते
नवीन
अडचण ती झाली त्यांना, ती कारण मी सांगितलं विकत घेतल्यानंतर राईट राहत नाही पुनर्वसन वाल्यांना काहीच. ते पुनर्वसनवाल्यांनी कब्जा बदलून मागितला असता तर आपण करू शकतो ना, काय अडचण नाही.
तसं नाही, अभिलेख दुरुस्ती करायचा तुम्ही.
नाही, त्याच्यासाठी पोलिसाला पैसे भरा हे तुम्हाला मी सांगितलं. तुमचा वाद आहे तो मिटवायसाठी इथं जागेवर मी नाही येणार, तुमचा वाद तुम्हाला मिटवावा लागेल.
हा, बरोबर आहे.
आम्ही तुमची त्याचा
मग माझ्यालाच अडचण काय, त्याला कारण असं आहे, माझी 3 वेळा तक्रार झाली, एकदा आमदाराकडून, एकदा पालकमंत्र्याकडून, ही तिसरी वेळा सांगितलं, दुसरा माणूस म्हणून, आता हा तिसरा माणूस म्हणून. फक्त मी तुम्हाला साहेब 40 मोजण्या दाखवतो तालुक्यात अभिलेख न दुरुस्ती असलेल्या.
नाही, दरवेळेला तुम्हाला माणूस घ्यायचा ऑफिसवर, मग तुम्हाला संपादन जाहीर दाखवला अजून ऑफिसला अडचण नाही, मी तुम्हाला सांगतोय.
तुम्ही प्रत दिली पाहिजे ना मला. अहो साहेब, काय ऑन स्पॉट कब्जा घ्यायचा, खरेदी पत्र
अहो, दिवाळी स्वरूपात मी जाऊ शकत नाही.
त्यांना तुमच्या प्लॉटची हद्द पाहिजे
नाही.
आज तेवढं दाखवतो म्हणलं की
त्यांच्याकडे.
नकाशा आहे ना सेपरेट, साहेब, नकाशा आहे तिथं.
पण मी अतिक्रमण नाही दाखवतो, कारण त्यांचा तो वाद त्या पुनर्वसनवाल्यांबरोबर
वाद नाही, पुनर्वसन वाल्यांचा काय वाद नाही,
कोणी शेजारी असतील किंवा हे.
हा बदला बदला असेल ते बदलला ते संपादन क्षेत्र दाखवायला आम्हाला काहीच अडचण नाही.
पुनर्वसन वाल्यांचा नाही. आणि नकाशा हद्दी त्यांनी नकाशा आहे मला सांगितलं, 7-12 सेपरेट आहे.
त्याच्या हद्दी तुम्हाला पाहिजे, त्याच्या पाहिजे.
हा, त्याच्या हद्दी पाहिजे फक्त.
आता हद्दी दाखवायला सांगितलं होते सगळे. फक्त त्यांचं म्हणणं आहे की त्या माणसाच्या त्यात अतिक्रमण म्हणून ते दाखवायला, कारण तो विषय
5, 12, 23 अजून
तसं नाही, नाही
संपादन
तुम्ही निकालच दिला तुमचं हे पॉईंटची हद्द.
अतिक्रमण मला दाखवू नका ना, पण या हद्दीच्या आत जर कोणाचा असेल, आला असेल तर ते दाखवलं पाहिजे.
कागदपत्र
नाही दाखवत कारण तो विषय संपादनाचा आहे.
ते आहे आणि आपली मोजणी 15 झाली आहे.
विषय त्यांची मालकी.
मांडल 23.
नकाशा.
नमस्कार. 1 तारखेला भूमी अभिलेखच्या तक्रारीविषयी ज्या शेतकऱ्यांच्या होत्या त्यासाठी आम्ही माननीय प्रांताधिकारी यांना अर्ज दिला होता, निवेदन दिलं होतं. तसेच कोरेगावचे PSI, उपविभागीय अधिकारी भूमी अभिलेख टाळी ठोको आंदोलन करणार होतो स्वाभिमानी शेतकरी संघटना. त्या अनुषंगाने प्रांत कोरेगाव यांनी आज 12 तारखेला 11 वाजता या ठिकाणी शेतकऱ्यांचा जे काही तक्रारी आहेत त्याच्याबद्दल बैठक आयोजित केली, त्याबद्दल प्रांत साहेबांचे मनपूर्वक आभार. त्या बैठकीसाठी आपल्या कोरेगाव तालुक्याचे भूमी अभिलेखचे कदम साहेब तसेच राजपुरे साहेब आणि जाधव साहेब हे उपस्थित होते आणि बहुसंख्येने शेतकरीसुद्धा होते. तक्रारी भरपूर होत्या.
आज त्यांनी आज झालेल्या विषयामध्ये आज त्यांनी सांगितलं की ज्या लोकांच्या तक्रारी आहेत त्यांनी या भूमी अभिलेखला द्याव्यात, आम्ही 2 महिन्यामध्ये त्या तक्रारीचं निवारण करू असं त्यांनी आम्हाला आज शब्द दिला. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी टाळे ठोको आंदोलन थांबवत आहे. जर येत्या 2 महिन्यामध्ये जर ते पूर्ण नाही केले तर आम्हाला टाळे ठोक करावंच लागेल. आणि शासनाला सुद्धा विनंती आहे की मोजणी भरणार आहोत, शासनाकडे पैसे भरतो, तर त्या पद्धतीत तुम्ही कर्मचारी भरला नाही, कारण 1200 ते 1500 प्रकरणं पेंडिंग आहेत आणि आम्ही विचारणा केली असता 5च लोक आहेत मोजणी करायला आणि लोकांचे वाद वाढलेले आहेत. तर आमचं एकच मत आहे शासनानं की आमच्याकडून तुम्ही मोजणीसाठी पैसे घेताय, पैसे आज 3-4 वर्ष झाले तुमच्याकडे पेंडिंग पडून आहेत आणि मोजण्या होत नाहीत, तरी लवकरात लवकर शासनानं सुद्धा मोजणीला जे कर्मचारी आहेत ते नियुक्त करून या कोरेगाव तालुक्यातील मोजणी पूर्ण करावे. आमची भूमी अभिलेख कोरेगाव कर्मचाऱ्यात आता शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकलेल्या आहेत, मोजणीवरून वाद आहेत किंवा नकला काढण्यावरून वाद आहेत, म्हणजे भ्रष्टाचार पूर्ण चालत आहे. तर इथून पुढे भूमी अभिलेखला आमचा एक इशारा आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना, उद्या जर इथनं पुढं जर एखाद्या शेतकऱ्यावरती भ्रष्टाचार म्हणजे पैसे कुठले घेतले नक्कल काढायला किंवा एखादी मोजणी चुकीची केली आणि कुठल्या चुकीच्या पद्धतीनं जर कामं केली तर एकच ध्यानात ठेवायचं भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यानं की त्यानं शासकीय कर्मचारीतनं सेवानिवृत्त आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना करताना प्रामाणिक काम करा, तुम्हाला पगार कमी नाहीत, सेवा व्यवस्थितच करा शेतकऱ्याची, नाहीतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं स्टाईल नाही, आम्ही त्याला उत्तर देऊ.